राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बविधांच्या काशीनाथांच्या बगाड यात्रेला रंगपंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. तसेच यात्रेला सकाळी विधिवत पूजा करून सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळेस बगाड्या होण्याचा मान विकास नवले यांना मिळाला आहे. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविक बावधन नगरीमध्ये दाखल झाले आहेत. काशीनाथाच्या नावानं चांग भलं म्हणत ही बगाड यात्रा बावधनाच्या पंचक्रोशीतून परिक्रमा करत गावातील काशीनाथच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. माहितीनुसार खिल्लारी बैलांच्या सहाय्याने बगाड ओढत बावधन गावच्या पंचक्रोशीला गाव प्रदक्षिणा मारण्याची परंपरा आहे.
काय भावना आहेत तुमच्या?
अ, मी दोन हजार दहा साली अ, काळभैरवनाथ मंदिरामध्ये नवस केला होता की मोठ्या बहिणीला मुलगा व्हावा यासाठी. पहिल्यांदा तिला तीन मुली आहेत, त्याच्यानंतर चौथा अपत्य जे आहे मुलगा आहे आणि तो नवस दोन हजार अकरा साली पूर्ण झालेला आहे आणि तो नवस पूर्ण झाल्यावर आज दोन हजार चोवीस साली देवाने आम्हाला प्रसाद दिलेला आहे आणि तो आज आम्ही आनंदाने स्वीकारत आहोत. आणि त्याचं जे आज ब- बावधनचे बगाड जे काय ख्यातनाम प्रसिद्ध बावधन बगाड आहे त्याचा होण्याचा मानकरी आम्हाला आज मान मिळालेला आहे.
मग हे अं, किती वर्षापासून तुम्ही या यात्रेला येता, काय त्याच्याबद्दलचं महात्म्य सांगाल याच्याबद्दल?
अ, मी साधारण वीस ते पंचवीस अ, वर्षापासून या यात्रेला येतो. हे प्रसिद्ध खूप बावधनचं ख्यातनाम बगाड आहे. बा- श्रद्धा आणि अ, लोकांची भावना, देवावरती खूप श्रद्धा आहे, त्याच्यामुळे हे अ, प्रसिद्ध आहे बावधनचं बगाड.
ठीक आहे, ओके, बस, धन्यवाद.
धन्यवाद.
चलो.